नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अश्विनी नरवडे, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय अंकुशनगर, जिल्हा जालना, आपल्या सर्वांचे आभासी वर्गामध्ये स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आतापर्यंत प्रकाशाच्या विविध घटकांविषयी माहिती अभ्यासलेली आहे. वर्ग नववीमध्ये आपण प्रकाशाचे परावर्तन या घटकाविषयी माहिती अभ्यासली. परावर्तन म्हणजे काय, तर प्रकाश पुन्हा त्याच दिशेने परत फिरणे म्हणजे प्रकाशाचे परावर्तन. त्याचबरोबर प्रकाशाच्या परावर्तनाच्या नियमांचा सुद्धा आपण अभ्यास केला. तर एकदा पुन्हा आपण त्याची उजळणी करूया. पीपीटीद्वारे प्रकाशाचे परावर्तनाचे नियम आपण अभ्यासूया. प्रकाशाच्या परावर्तनाचा पहिला नियम आपण बघूया. जर आपाती किरण मुख्य अक्षाला समांतर असेल तर परावर्तित किरण मुख्य नाभीतून जातो. म्हणजे बघा, हा आहे मुख्य अक्ष, ही आहे मुख्य नाभी, हा आहे केंद्र. तर बघा, जर आपाती किरण हा मुख्य अक्षाला समांतर असेल तर परावर्तित किरण हा मुख्य नाभीतून जातो. हा आहे प्रकाश परावर्तनाचा पहिला नियम. दुसरा नियम, जर आपाती किरण मुख्य नाभीतून जात असेल तर परावर्तित किरण मुख्य अक्षाला समांतर असतो. बघा, हा आहे मुख्य अक्ष. जर आपाती किरण मुख्य नाभीतून जातो, ही आहे मुख्य नाभी. जर आपाती किरण मुख्य नाभीतून जात असेल तर परावर्तित किरण हा मुख्य अक्षाला समांतर असतो. आणि तिसरा नियम आहे, जर आपाती किरण वक्रता मध्यातून जात असेल तर परावर्तित किरण त्याच मार्गाने परत फिरतो. बघा, ही आहे, हा आहे मुख्य अक्ष, ही आहे नाभी एफ आणि हा आहे वक्रता केंद्र सी. जर प्रकाश किरण ह्या वक्रता केंद्रातून जात असेल तर तो पुन्हा त्याच दिशेने परत फिरतो. तर हे प्रकाशाच्या परावर्तनाचे नियम आपण मागच्या वर्षी अभ्यासले होते. बघा, साधारणपणे प्रकाश हा सरळ मार्गाने किंवा सरळ रेषेत प्रवेश करतो हे आपण आतापर्यंत अभ्यासलेले आहे, हो की नाही? यासाठीचे आपण वेगवेगळे प्रयोग सुद्धा आतापर्यंत बघितलेले आहेत. प्रकाश सरळ रेषेत प्रवास करत असताना प्रकाशाच्या मार्गात जर एखादी अपारदर्शक वस्तू, म्हणजेच जिच्यामधून आपण आरपार बघू शकत नाही, अशी जर वस्तू आली तर त्या वस्तूची छाया निर्माण होते, म्हणजे त्या वस्तूची सावली आपल्याला त्या ठिकाणी दिसते. आता ही निर्माण झालेली छाया स्रोताच्या, म्हणजेच ज्या ठिकाणावरून प्रकाश येतो तो स्रोत, त्या स्रोताच्या सापेक्ष असलेल्या वस्तूच्या स्थानामुळे कशा बदलतात याचा सुद्धा आपण आतापर्यंत अभ्यास केलेला आहे. परंतु एक असा प्रश्न पडतो, काही विशिष्ट परिस्थितीमध्ये प्रकाश किरण वाकू शकतात का? याकरिता आपण एक कृती करून पाहूया आणि काय गंमत घडते ते पाहूया. बघा, कृती करण्यासाठी आपल्याला काही साहित्य लागेल. तर काय साहित्य लागणार आहे? काचेचा ग्लास, त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी आणि पेन किंवा पेन्सिल. आता ही पेन्सिल मी सरळ काय करणार आहे, या पाण्यामध्ये अर्धी बुडवणार आहे. बघा, याच्यामध्ये आपण बघितलं, निरीक्षण केलं तर पाण्यामध्ये बुडलेल्या पेनाचा आकार हा आपल्याला थोडा मोठा दिसतो, बरोबर आहे. आता हीच पेन, हाच पेन आपण तिरका ठेवला तरी सुद्धा पाण्यामध्ये बुडलेला आकार हा आपल्याला मोठा दिसतो. त्याचबरोबर या ठिकाणी पृष्ठालगत असलेला जो काही पेन आहे तो पेन आपल्याला त्या ठिकाणी तुटलेला दिसतो, बरोबर आहे. आता हे असे का होते, का घडत असेल हे सगळं, याचा आपण विचार पीपीटी द्वारे करूया. बघा, या ठिकाणी आपण बघू शकतो पेन जो आहे तो या ठिकाणी आपल्याला मोडलेला दिसतो, तुटलेला दिसतोय. हा पेन बुडवलेला आहे आणि ही त्याची पाण्यातील असलेली प्रतिमा आहे. बघा, पाण्यामध्ये त्याची जाडी जास्त दिसते, त्याचबरोबर पृष्ठालगत त्या पेनचा जो भाग आहे तो आपल्याला तुटलेला दिसतो. ह्याचा परिणाम काय असेल, का घडलं असेल असं? तर पाण्याच्या पृष्ठभागाजवळ पाण्यातून बाहेर येताना जी प्रकाशाची दिशा आहे ती दिशा बदलते आणि त्यामुळे हा परिणाम आपल्याला घडून आलेला दिसतो. मग याच्यावरून आपल्याला काय समजले, तर यावरून हे समजते की प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून, बघा, प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना त्याच्या मार्गक्रमणाची दिशा बदलते आणि यालाच प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतात. आता या ठिकाणी एक पारदर्शक माध्यम म्हणजे हा काच आणि दुसरा पारदर्शक माध्यम म्हणजे पाणी, त्यामुळे हा परिणाम आपल्याला जाणवतो आणि यालाच प्रकाशाचे अपवर्तन असं म्हणतात. आता याचाच पुढचा भाग आपण काचेच्या चिपेद्वारे किंवा काचेच्या लादीतून प्रकाशाचं अपवर्तन कशा प्रकारे होतं. आता तुम्हाला समजलं असेल अपवर्तन म्हणजे काय, तर प्रकाश परत न फिरता सरळ पुढे त्याच मार्गाने काय होतो, जात राहतो, परंतु त्याची दिशा ही माध्यम बदलल्यानंतर बदलते. बघा, या ठिकाणी कागदावर आपण काय केलेलं आहे, पी क्यू आर एस नावाची एक काचेची चिप आपण आखून घेतलेली आहे. पी क्यू या बाजूला छेदणारी एक तिरकस रेषा काढलेली आहे, ती आपल्याला पी क्यू या रेषेला एन बिंदूमध्ये छेद, त्या रेषेवर दोन टाचण्या टोचून घ्यायच्यात, ए आणि बी. आता ज्या बाजूला टाचण्या लावल्या आहेत त्याच्या विरुद्ध बाजूला म्हणजे या दिशेला, त्याच्या विरुद्ध बाजूला त्या काचेच्या लादीतून बघायचं आहे, विरुद्ध दिशेकडून म्हणजे या ठिकाणावरून आपल्याला काय करायचं आहे, इकडे बघायचं आहे आणि इथे टोचलेल्या दोन टाचण्या आपल्याला त्या बघायच्या आहेत आणि त्याची प्रतिमा आपल्याला या ठिकाणी सरळ रेषेत कशी येईल ती मांडायची आहे. तर या ठिकाणी आपण पुन्हा दोन सी व डी ह्या दोन टाचण्या काय केलं, त्याची प्रतिमा आपण तयार केलेली आहे. आता ही काचेची लादी जर बाजूला काढली तर आपल्याला या प्रकारची आकृती त्या ठिकाणी दिसेल. आता हा बिंदू जर आपण वाढवला तर हा बिंदू या ठिकाणी यम बिंदूमध्ये एस आर या बाजूला, ह्या सी आणि डी बिंदू एस आर या बाजूला यम बिंदूमध्ये छेदताना आपल्याला दिसतो. मग उरलेला हा मधला यम आणि हा एन बिंदू काय केलाय आपण, जोडून घेतलेला आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी हा जो काही ए एन आहे ह्या ए एन ला म्हणायचं आहे अपाती किरण, याला म्हणायचं आहे अपाती किरण. आणि जो काही एम डी हा आहे, हा एम डी म्हणजे तो आहे निर्गत किरण. बघा, परीक्षेला हे प्रश्न विचारले जातात, आकृती विचारली जाते आणि हा किरण ए एन हा किरण कोणता आहे, काय नाव आहे त्या किरणाचं, किंवा एम डी हा किरण किरणाला काय म्हणतात, किंवा हा जो काही मध्ये काढलेला किरण आहे याला काय म्हणतात, ह्या प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये आपल्याला विचारले जातात. बघा, याचं आपण जर निरीक्षण केलं व्यवस्थित तर आपल्याला काय दिसतंय, काचेच्या लादीतून दोन वेळा प्रकाशाचे अपवर्तन झाले असं आपल्याला दिसतंय. दोन वेळा कुठे, पहिल्या वेळेस आपाती कोन आय या ठिकाणी आणि दुसऱ्या वेळेस I one या ठिकाणी. पहिल्या अपवर्तनातील अपवर्तित कोन हा आर आहे आणि या ठिकाणी आय आणि I one हा कसा आहे, सारखाच कोन आहे. तर दुसरं अपवर्तन जर आपण बघितलं या ठिकाणी तर दुसऱ्या अपवर्तनात ई हा अपवर्ती कोन आहे, हा ई काय आहे, अपवर्ती कोन आहे आणि ई बरोबर आहे आय. ह्या दोन्ही कोनाचं माप समान. दोन्ही समांतर बाजू ज्या आहेत पी क्यू आणि आर एस, पी क्यू व आर एस जवळ प्रकाश किरण समान प्रमाणात दिशा बदलताना आपल्याला दिसत आहे, पण ती दिशा कशी आहे, विरुद्ध. त्यामुळे हा जो काही एम डी निर्गत किरण आहे, हा एम डी निर्गत किरण हा आपाती किरण ह्या ए एनच्या दिशेला समांतर आहे, पण निर्गत किरण म्हणजे हा एम डी हा आपाती किरणाच्या मूळ जागेपासून काय झालेला आहे, तो विस्थापित झालेला आहे. हा या ठिकाणी, परंतु हा या ठिकाणी गेलेला आहे. अशा प्रकारे तो विस्थापित झालेला आहे. तर या काचेच्या लादीतून जर आपण प्रकाशाचं अपवर्तन बघितलं तर ते आपल्याला दोन ठिकाणी झालेलं दिसत आहे. आता ह्या हवा माध्यमातून काच माध्यमामध्ये प्रवेश करताना प्रकाशाचं अपवर्तन घडताना कसं घडतं ते आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. आता या अपवर्तनाचे काही नियम देखील आहेत. बघा, अपवर्तनाचे नियम काय आहेत ते बघण्या अगोदर ही एक आकृती मी तुम्हाला समजून सांगते. या ठिकाणी माध्यम आहे हवा आणि दुसरं माध्यम आहे काच. हवेतून काचेत जाणारे किरण त्याच्याविषयी आपण बघणार आहेत. या ठिकाणी सी डी ही आहे स्तंभिका, ए हा आपाती किरण एन या बिंदूमध्ये या रेषेला छेदतो. हा कोन जो आहे तो आय आपला आपाती कोन आणि आर हा अपवर्ती कोन. आता या ठिकाणी ही जी आहे किरण बी, हा किरण बी काय आहे? अपवर्तित किरण. तर मग काय आहे प्रकाशाच्या प्रकाशाच्या अपवर्तनाचे नियम? तर बघूया. आपाती किरण व अपवर्तित किरण. आपाती किरण म्हणजे ए एन आणि अपवर्तित किरण म्हणजे हा एन बी. आपाती किरण व अपवर्तित किरण आपात बिंदूपाशी म्हणजे या एन जवळ, ह्या एन स्तंभिकेजवळ म्हणजे सीडीच्या विरुद्ध बाजूस असतात. ही आहे सीडी, त्याच्या विरुद्ध बाजूस आपाती किरण एका बाजूला आणि अपवर्तित किरण दुसऱ्या बाजूला आहे, म्हणजे दोन्ही एकमेकाच्या विरुद्ध बाजूस असतात व ते तीनही म्हणजेच तीन कोन, आपाती किरण, अपवर्तित किरण आणि ती स्तंभिका हे सर्व एकाच प्रतलात असतात. हा आहे आपला पहिला नियम प्रकाशाच्या अपवर्तनासंदर्भात. दुसरा नियम काय आहे बघा, दिलेल्या माध्यमाच्या जोडीकरिता. दिलेलं माध्यम कोणतं आहे? हवा माध्यम आणि काच माध्यम यांची जोडी. दिलेल्या माध्यमांच्या जोडीकरता साइन I व साइन आर ह्यांचे गुणोत्तर स्थिर असते. म्हणजेच या ठिकाणी साइन I भागिले साइन आर हे गुणोत्तर कसे असणार आहे? स्थिर. हे गुणोत्तर स्थिर असणार आहे. आय जो आहे तो आपाती कोन आणि आर हा अपवर्तित कोन. अपवर्तनांक म्हणजे काय? तर वेगवेगळ्या माध्यमात शिरताना प्रकाशाच्या दिशेतील बदलाचे प्रमाण हे वेगवेगळे असते आणि ते माध्यमाच्या अपवर्तनांकाशी संबंधित असते. मग अपवर्तनांक म्हणजे काय? तर साइन I भागिले साइन आर बरोबर स्थिरांक, ज्याला एन म्हणतात. आता एन या स्थिरांकास पहिल्या माध्यमाच्या संदर्भातील दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक म्हणतात. मागच्या आकृतीमध्ये आपण बघितलं होतं, पहिलं माध्यम होतं हवा माध्यम आणि दुसरं माध्यम होतं काच माध्यम. आपण हवा माध्यमला एक म्हणू, काच माध्यमला दोन म्हणू. मग एन जे आहे ह्या एन या स्थिरांकास पहिल्या माध्यमाच्या संदर्भातील दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक म्हणतात. आता या नियमाला स्नेलचा नियम. माध्यम एकच परंतु वेगवेगळ्या रंगाचं जर असेल तर वेगवेगळ्या रंगातून प्रकाशाच्या किरणासाठी सुद्धा अपवर्तनांक हा वेगवेगळा असतो. म्हणजे वेगवेगळ्या माध्यमाकरिता आणि त्यातील वेगवेगळ्या रंगाकरिता अपवर्तनांक हा वेगळा असतो. बघा, निर्वाताच्या संदर्भात जर बघितलं तर निर्वाताच्या संदर्भात असलेल्या अपवर्तनांकाला निरपेक्ष अपवर्तनांक म्हणतात. आता निर्वात म्हणजे काय?
तर निर्वात म्हणजे त्या ठिकाणी कुठलंच माध्यम नाही, हवा वगैरे काहीच नाही. मग निर्वाताच्या संदर्भात असलेल्या अपवर्तनांकाला निरपेक्ष अपवर्तनांक असं म्हटलं जातं. माध्यमातील प्रकाशाच्या वेगावर त्याचा अपवर्तनांक हा अवलंबून असतो. बघा, या ठिकाणी आपण आकृतीवरून समजून घेऊया. माध्यमातील प्रकाशाच्या वेगावर अपवर्तनांक हा अवलंबून असतो. माध्यम एक आहे हवा आणि माध्यम दोन आहे काच, बरोबर आहे. माध्यम एक हवा या ठिकाणी माध्यमात एक हवा यामध्ये प्रकाशाचा वेग आहे व्ही वन आणि माध्यम दोन काच यामध्ये प्रकाशाचा वेग आहे व्ही टू. पहिल्या माध्यमाच्या संदर्भात दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक म्हणजेच टू एन वन. पहिल्या माध्यमाच्या संदर्भात दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक याचं लेखन या पद्धतीने करणार, टू एन वन. पहिल्या माध्यमाच्या संदर्भात दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक टू एन वन. आता बघा महत्वाचं काय या ठिकाणी, जर पहिले माध्यम निर्वात पोकळी असेल तर दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक हा निरपेक्ष अपवर्तनांक असतो, जो फक्त एन ने संबोधला जातो, जो फक्त काय असेल, एन असेल. आता लक्षात ठेवण्यासाठी हे थोडं अवघड जातं की कोणत्या माध्यमाचा अपवर्तनांक आहे आणि कशाच्या संदर्भात आहे ते लिहायचं कसं, बरोबर आहे. याच्यासाठी एक सोपी पद्धत आहे, थोडीशी शब्दरचना लक्षात ठेवायची आहे. बघा या ठिकाणी ज्या माध्यमाच्या संदर्भात अपवर्तनांक काढायचा आहे, ज्या माध्यमाच्या संदर्भात अपवर्तनांक काढायचा आहे, या ठिकाणी आपल्याला पहिल्या माध्यमाच्या संदर्भात अपवर्तनांक काढायचा आहे, बरोबर आहे. ज्या माध्यमाच्या संदर्भात अपवर्तनांक काढायचा आहे तो या एनच्या उजव्या बाजूला लिहायचा. पहिल्या माध्यमाच्या संदर्भात म्हणजे य एक हा काय केला आपण एनच्या उजव्या बाजूला लिहिला, सॉरी दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक काढायचा आहे म्हणून तो दोन हा डाव्या बाजूला लिहिला. या पद्धतीने आपण हे लिहू शकतो. लिहिताना ज्यावेळेस आपल्याला शाब्दिक दिले जातं त्यावेळेस चिन्हामध्ये रूपांतर करताना थोडंसं अवघड वाटतं किंवा हे दोन कोणत्या ठिकाणी लिहायचे किंवा एक कोणत्या ठिकाणी लिहायचं या ठिकाणी असा गोंधळ होतो. त्यामुळे ही एक सोपी पद्धत आपण लक्षात ठेवू शकतो. त्याचे आणखीन थोडेसे आपण उदाहरण बघूया कशा पद्धतीने लक्षात ठेवता येईल. जर मी म्हटलं दुसऱ्या माध्यमाच्या संदर्भात पहिल्या माध्यमाचा अपवर्तनांक, दुसऱ्या माध्यमाच्या संदर्भात, दुसऱ्या माध्यमाच्या संदर्भात आहे म्हणून ज्याच्या संदर्भात आहे तो कुठे येणार, ज्याच्या संदर्भात आहे तो या ठिकाणी म्हणजे यांच्या उजव्या बाजूला. आणि पहिल्या माध्यमाचा अपवर्तनांक दुसऱ्या माध्यमाच्या संदर्भात पहिल्या माध्यमाचा अपवर्तनांक.
पहिल्या माध्यमाचा अपवर्तनांक आहे म्हणून तो डाव्या बाजूला. अशा पद्धतीने आपण ते लिहू शकतो. बघा, माध्यमातील प्रकाशाच्या वेगावर अपवर्तन अपवर्तनांक अवलंबून असतो हे आपण बघितलं. पहिलं माध्यम होतं हवा आणि दुसरं माध्यम होतं काच. हवा माध्यमामध्ये वेग हा व्ही वन होता प्रकाशाचा आणि काच माध्यमामध्ये प्रकाशाचा वेग हा व्ही टू होता. मग अपवर्तनांक काढण्यासाठी कोणतं सूत्र वापरणार आपण? अपवर्तनांक टू एन वन बरोबर पहिल्या माध्यमातील प्रकाशाचा वेग व्ही वन भागिले दुसऱ्या माध्यमातील प्रकाशाचा वेग व्ही टू, म्हणजे या ठिकाणी व्ही वन भागिले व्ही टू हा कशाच्या संदर्भात असेल तर पहिल्या माध्यमाच्या संदर्भात दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक व्ही वन भागिले व्ही टू. याच्या उलट जर दुसऱ्या माध्यमाच्या संदर्भात असेल तर ते या पद्धतीने दुसऱ्या माध्यमाच्या संदर्भात पहिल्या माध्यमाचा अपवर्तनांक, म्हणजेच या ठिकाणी काय येणार आहे दुसऱ्या माध्यमातील प्रकाशाचा वेग. दुसऱ्या माध्यमातील प्रकाशाचा वेग जो आहे तो काय असणार आहे व्ही टू भागिले पहिल्या माध्यमातील प्रकाशाचा वेग म्हणजे व्ही वन. अशा पद्धतीने सूत्राचा उपयोग करून आपण अपवर्तनांक काढू शकतो. मग अपवर्तनांक म्हणजे काय तर पहिल्या माध्यमातील प्रकाशाच्या वेगाचे दुसऱ्या माध्यमातील प्रकाशाच्या वेगाशी असणारे गुणोत्तर होय. बघा, आता तुम्हाला एक सांगितलं होतं की जर पहिले माध्यम निर्वात पोकळी असेल तर दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक हा निरपेक्ष अपवर्तनांक असतो आणि तो आपण कशाने संबोधतो एन ने. मग आता आपल्याला जर असं सांगितलं की निर्वात पोकळीच्या संदर्भात दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक काय असेल, निर्वात पोकळीच्या संदर्भात दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक आपण कसा काढणार, आपण या ठिकाणी बघूया.
मग आपण बघितलं की तो अपवर्तनांक हा फक्त आणि फक्त एन ने संबोधला जातो. तर निर्वात पोकळीच्या संदर्भात दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक हा एन असणार आहे. या संदर्भातले निरपेक्ष अपवर्तनांक जे आहेत त्याचा चार्ट आपल्याला पुस्तकामध्ये दिलेला आहे. अभ्यासाकरिता आपण तो चार्ट वाचू वाचून घ्यावा. बघा, परीक्षेमध्ये तुम्हाला त्यावर काही प्रश्न विचारले जातात, गणितीय उदाहरणे असतात, तुम्हाला अपवर्तनांक हा दिलेला असतो, बरोबर आहे. तो अपवर्तनांक घेऊन तुम्हाला या पद्धतीने सूत्राचा उपयोग करून गणित सोडवायचे असतात. दोन मार्कापर्यंत ते प्रश्न विचारले जातात. ही आकृती जी आहे ही आकृती पण दोन ते तीन मार्कापर्यंत तुम्हाला विचारली जाते. त्यामध्ये तुम्हाला नाव विचारले जातात की निर्वात किरण कोणता आहे, किंवा किरणचं नाव सांगून विचारलं जातं की तो किरण कोणता आहे, एबी किरण कोणता आहे, किंवा त्या यामध्ये आपाती किरण कोणता आहे. अशा प्रकारचे विविध प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी एक दोन मार्कापर्यंत विचारले जातात. बघा, जर दुसऱ्या माध्यमाच्या संदर्भात पहिल्या माध्यमाचा अपवर्तनांक कसा काढायचा याचा आपण सूत्राचा वापर करून लिहू शकतो, बरोबर आहे. कसं लिहिणार मग? एन दुसऱ्या माध्यमाच्या संदर्भात कोणाच्या संदर्भात आहे, ज्याच्या संदर्भात आहे तो कुठे येणार, उजव्या बाजूला. आणि पहिल्या माध्यमाचा अपवर्तनांक, कशाचा अपवर्तनांक काय आहे, कशाचा अपवर्तनांक काढायचा आहे, पहिल्या माध्यमाचा तो आहे, तो आपण डाव्या बाजूला लिहिणार, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी दुसऱ्या माध्यमातील प्रकाशाचा वेग व्ही टू भागिले पहिल्या माध्यमातील प्रकाशाचा वेग व्ही वन, अशा प्रकारे आपण सोडवू शकतो. तर बघा, आजच्या तासिकेला आपण काय बघितलं त्याचं आपण एकदा रिव्हिजन करूया. बघा, सुरुवातीला आपण प्रकाशाच्या परावर्तनाचे नियम बघितले होते, जे आपण मागच्या वर्षीची उजळणी केली होती की प्रकाशच्या परावर्तनाच्या नियमामध्ये पहिला नियम होता, जर आपाती किरण मुख्य अक्षाला समांतर असेल तर परावर्तित किरण हा मुख्य नाभीतून जातो. दुसरा नियम आपण मागच्या वर्षी बघितला होता की जर आपाती किरण मुख्य नाभीतून जात असेल तर परावर्तित किरण मुख्य अक्षाला समांतर असतो. आणि प्रकाशाच्या परावर्तनाचा तिसरा नियम आपण बघितला होता, जर आपाती किरण वक्रता मध्यातून जात असेल तर परावर्तित किरण त्याच मार्गाने परत फिरतो. त्यानंतर आपण बघितलं होतं की सरळ प्रकाश जो आहे साधारणपणे सरळ मार्गाने किंवा सरळ रेषेत प्रवेश करतो, बरोबर आहे. पण असा प्रश्न पडला होता की तो वाकू शकतो का, त्यासाठी आपण एक कृती बघितली होती की आपण ग्लासमध्ये ग्लासमध्ये आपण काय केलं होतं, पाणी घेतलं होतं आणि पेन काय केलं होतं त्यामध्ये आपण बुडवून बघितलं होतं. त्या कृतीतून आपल्याला हे समजले की प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना त्याची मार्गक्रमणाची दिशा बदल बदलतो आणि यालाच प्रकाशाचे अपवर्तन म्हणतात. ह्याच्या संदर्भात विविध प्रकारच्या कृती देखील आहेत. जसं की आपण ताटामध्ये एक पाच रुपयाचं नाणं घेतलं, आपल्या मित्राला मैत्रिणीला थोड्याशा अंतरावर उभं केलं आणि आपण त्याच्यामध्ये एका साईडने पाणी ओतायला सुरुवात केली. थोड्या वेळानंतर ह्या प्रकाशाच्या अपवर्तनाच्या आधारे किंवा या प्रकाशाच्या अपवर्तनाच्या नियमानुसार त्या आपल्या मित्र किंवा मैत्रिणीला ताटामध्ये न ठेव न दिसलेला किंवा त्याला दिसत नसलेला नाणं काय होतं त्या ठिकाणी त्याला दिसतं. काचेच्या लादीतून ज्यावेळेस आपण प्रकाशाचे पर अपवर्तन बघितलं तर त्यामध्ये काचेच्या लादीतून दोन वेळा प्रकाशाचं अपवर्तन झालेलं आपल्याला दिसलं आणि त्या ठिकाणी निर्गत किरण आणि आपाती किरण हे दोन्ही एकमेकाच्या विरुद्ध बाजूस असतात. त्याविषयीची आपण माहिती बघितली. अपवर्तनाच्या नियमामध्ये आपण अपवर्तनाच्या नियमामध्ये पहिला नियम बघितला की आपाती किरण व अपवर्तित किरण आपात बिंदूपाशी एन हा जो काही आपात बिंदू आहे ह्या आपात बिंदूपाशी असलेल्या स्तंभिकेच्या म्हणजेच सीडीच्या विरुद्ध बाजूस असतात आणि ते तीनही म्हणजेच आपाती किरण, अपवर्तित किरण व स्तंभिका हे एकाच प्रतलात असतात. दुसरा नियम बघितला की दिलेल्या माध्यमाच्या जोडीकरता साइन I व साइन आर ह्यांचे गुणोत्तर हे स्थिर असते. या ठिकाणी आय म्हणजे आपाती कोन आणि आर म्हणजे अपवर्ती कोन. त्यानंतर आपण अपवर्तनांकासाठी असलेला स्नेलचा नियम, ज्याला अपवर्तनांकाचा असलेला स्नेलचा नियम असे सुद्धा म्हटलं जातं, तो बघितला. साइन I भागिले साइन आर बरोबर स्थिरांक, जो एन ने संबोधला जातो. एन या स्थिरांकास पहिल्या माध्यमाच्या संदर्भातील दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक म्हणतात आणि या नियमाला स्नेलचा नियम असे सुद्धा म्हटलेलं आहे. जर निर्वाताच्या संदर्भात आपल्याला अपवर्तनांक काढायचा असेल तर निर्वाताच्या संदर्भात असलेल्या अपवर्तनांकाला निरपेक्ष अपवर्तनांक असं म्हणतात. माध्यमातील प्रकाशाच्या वेगावर अपवर्तनांक हा अवलंबून असतो. वेगवेगळ्या माध्यमाकरिता त्याचबरोबर वेगवेगळ्या रंगाकरिता सुद्धा अपवर्तनांक हा वेगवेगळा असतो. त्यानंतर आपण अपवर्तनांकाचं जे काही सूत्र आहे ते बघितलं. पहिल्या माध्यमाच्या संदर्भात दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक काढत असताना टू एन वन बरोबर पहिल्या माध्यमातील प्रकाशाचा वेग व्ही वन भागिले दुसऱ्या माध्यमातील प्रकाशाचा वेग व्ही टू ह्या सूत्राचा उपयोग करून आपण अपवर्तनांक काढू शकतो. पण या ठिकाणी महत्त्वाचं हे आहे की जर पहिले माध्यम निर्वात पोकळी असेल तर दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक हा निरपेक्ष अपवर्तनांक म्हटला जातो किंवा असतो आणि त्याला केवळ एन ने संबोधलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रकाशाचे अपवर्तन या घटकाअंतर्गत प्रकाशाचे अपवर्तन, अपवर्तनाचे नियम आणि अपवर्तनांक या घटकाविषयी माहिती अभ्यासली. धन्यवाद.